येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज. दसऱ्यानिमित्त सोलापुरात खरेदीची धूम आणि तिहेरी जल्लोष.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात दसऱ्यानिमित्त सर्व बाजारपेठांमध्ये ग्राहकांची मोठी गर्दी दिसून आली. विशेषतः चारचाकी आणि दुचाकी वाहन खरेदीमध्ये मोठी उलाढाल झाली आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या आजच्या विजयादशमी सणानिमित्त Solapur शहरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पथसंचलन पार पडले. दुपारनंतर विविध मंडळांनी सोलापुरात धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मिरवणुका काढल्या. तर सायंकाळी रूपाभवानी मंदिरातून रूपाभवानी देवीची पालखी पार्क चौकाकडे आली. चार पुतळ्याच्या पाठीमागे असलेल्या शमी वृक्षाचं दर्शन घेण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं सीमोल्लंघन करून एकमेकांना दसऱ्याच्या शुभेच्छा देण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर सोलापूरकरांनी गर्दी केली होती. एकूणच आज Solapur शहरात दसऱ्यानिमित्त खरेदीची धूम आणि संघाचं पथसंचलन, नवरात्रीच्या मिरवणुका आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मिरवणुका असा तिहेरी संगम पाहायला मिळाला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते Solapur महापालिकेला डीपीडीसीच्या फंडातून मिळालेल्या अठ्ठावीस घंटागाड्यांचं झालं लोकार्पण. आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्यासह विविध अधिकारी उपस्थित. उत्तर Solapur तालुक्यातील बेलाटीमध्ये शनिवारी संत बाळूमामा मंदिरात दुपारी साडेचार वाजता होणार बाळूमामा जन्मोत्सव सोहळा. Solapur जिल्हा परिषद ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालकपदी जळगावचे चंद्रशेखर जगताप यांची नियुक्ती. टीईटी परीक्षा सक्तीच्या विरोधात अकरा ऑक्टोबर रोजी Solapur जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणारा शिक्षक संघटनांचा मोर्चा तात्पुरता स्थगित. विजयादशमीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील श्री शिवप्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक ते रूपाभवानी मंदिरपर्यंत काढण्यात आली दुर्गा दौड.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे येथील पांडुरंग पाटील या शेतकऱ्यांनी मांडली पुरानंतरची भयानक परिस्थिती.
घरं राहील नाही, ती शेती राहील नाही, पूर्ण शेती अशी खरडून गेली आहे, काय सुद्धा राहील नाही शेतामध्ये बघायला.
उत्तर सोलापूर तालुक्यातील तेलगावास पुनर्वसन केलं पाहिजे, अमोल शिंदे यांची मागणी. घटनेनुसार धनगडऐवजी धनगर असा शासन आदेश जारी करण्याबाबत आज करमाळा इथं सकल धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको. ओला दुष्काळ जाहीर करेपर्यंत निवडणुका घेऊ देणार नाही, बीड जिल्ह्यातील नारायणगड इथं दसरा मेळाव्यात बोलताना मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा. मंत्री पंकजा मुंडे आज भगवानगडावर दसरा मेळाव्यात म्हणाल्या, आपला मेळावा साधा, फाटक्या आणि कष्टकरी माणसांचा, त्यांच्यासाठी यापुढेही कायम संघर्ष करण्याचा व्यक्त केला निर्धार.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, सोलापूर. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
काठीला तेल लावून देशाचं रक्षण होत नाही, संजय राऊत यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला टोला, शिवसैनिकांच्या हाती ए के फोर्टी सेव्हन हवी असल्याची भावना. अमेरिकन शेतकऱ्यांचे सोयाबीन विकत नसल्यानं ट्रम्प त्रस्त, म्हणाले मी लवकरच चीनच्या राष्ट्रपतींना भेटेल, शेतकऱ्यांना टॅरिफ पैशानं मदत करेन. दसऱ्यामुळं ट्रॅक्टर धुवायला गेले, छत्रपती संभाजीनगर येथील गंगापूरमधील तलावात चार मुले बुडाली, गावावर शोककळा.
जयंत पाटलांनी जिल्ह्यातील कारखाने हाणले, राष्ट्रवादी पक्ष नव्हे लुटारूंची टोळी, सदाभाऊ खोत यांचा हल्लाबोल. डॉक्टर हेडगेवार आणि बाबासाहेबांच्या विचारांमध्ये आश्चर्यकारक साम्य, आर एस एसच्या विजयादशमी उत्सवात रामनाथ कोविंद यांचं वक्तव्य.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, ओला दुष्काळ जाहीर करा, अतिवृष्टीच्या संकटात महादेव जानकरांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. जातीच्या अडचणी दूर करायच्या असल्या तर तुम्हाला शासक प्रशासक बनावं लागेल, मनोज जरांगे यांचं वक्तव्य. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत म्हणाले, हिंदू समाज हा देशासाठी उत्तरदायी असलेला समाज असून हिंदू समाज सर्वसमावेशक आहे. संपूर्ण हिंदू समाजाचं बळकट, सद्गुणी आणि संघटित स्वरूप हे या देशाच्या एकता आणि अखंडता, विकास आणि सुरक्षिततेची हमी आहे. अडीचशे दिवसात बोललो नाही, पण आता या ताटातलं त्या ताटात जाऊ देणार नाही. भगवानगडावर दसरा मेळाव्यात धनंजय मुंडेंचा निर्धार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.